तुम्हाला आतली एक खबर सांगू का? सिक्रेट अशी बातमी की जी तुम्ही गावात नसताना घडली ती. काय हो हत्ती शेठ, कसला विचार करता एवढा?
अरे मी विचार काय करतोय माहितीये का?
हा.
या सरपंचाला आहे ना काही करून मला कात्रीत पकडायचं आहे.
होय.
असं म्हणजे ना माझ्या हातापायाच पडला पाहिजे तो.
पण त्यांनी काय होईल?
त्याने काय होईल म्हणजे अरे त्याची सरपंच की जाईन, मला सरपंच होता येईन.
हा बरोबर.
काय डाव टाकू तेच कळत नाही मला.
तुम्हाला आतली एक खबर सांगू का? एक सिक्रेट अशी बातमी की जी तुम्ही गावात नसताना घडली ती.
काय घडली?
आपल्या खालच्या आळीचा रस्ता आहे ना, त्याला ऐंशी लाख रुपये निधी आलता.
ऐंशी लाख?
हा, स्वतः आमदार साहेब उद्घाटनासाठी आले होते हो.
बर आला असेल, मग काय झाले?
अहो मग त्याचाच भ्रष्टाचार आहे ना हा. खालच्या आळीचा रोड झाला का? नाही झाला.
म्हणजे ऐंशी लाख सरपंचानी खाल्ले?
खाल्ले.
अरे एक खडीचा दगड सुद्धा नाही टाकला तिथं.
मग
ऐंशी लाखात आहे ना चार पदरी हायवे झाला असता गाड्यांसकट.
शं शंभर टक्के झाला असता, पण नाही ना झाला.
नाही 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 असं आहे काय?
हम्म.
हा पण मी नव्हतो नाही का गावात.
तुम्ही काय करा, त्याची चौकशी करा.
हम्म.
त्याची जर तुम्ही चौकशी केली ना, शंभर टक्के तुम्हाला आहे ना काही ना काही प्रूफ सापडणार. त्याने आहे ना सरपंच तुमच्या कचाटात येईल, तुमच्या कात्रीत येईल.
हा. <laughs>
हे गोळ दादा, आज मी सरपंचाच्या घरात माय- राहून मला माहित नाही, ते बाहेरून कळते मला.
हा. अरे करण्या, त्यालाच तर खंबीर विरोधक म्हणतात ना.
हा.
मग
कसं आहे आता मी आलोय ना इथं, लोकांचे आवाज दाबलेले असे फुटायला लागलेत.
हा.
नाही नाही मी आत्ताच आहे ना पंचायत समितीला फोन करतो आणि आहे ना सरपंचाच्या भ्रष्टाचाराची आहे का चौकशीच लावायला लावतो.
सखोल चौकशी करा.
हा पार अशी उकरून उकरून करा.
हा.
अरे सोपं आहे का एवढं? छोटा हत्ती असल्यावर पैसे खाणं.
मग
हा समजतो काय सरपंच? कुठे गेले? हा
सापडत आहे का?
हॅलो, हा छोटा हत्ती बोलतोय. हत्ती हत्ती जंगलातून नाही हो, मलठण नगरीतून बोलतोय. हा पंचायत समिती ना, माझं एक महत्वाचं काम होतं. आमच्या गावाला खालच्या खालच्या आळीला खालच्या आळीतल्या रस्त्याला ऐंशी लाख रुपयाचा निधी आलता, पण आमच्या सरपंचानी एक रुपयाचं काम केलं नाही.
हा.
हा अहो एक रुपयाचं डांबर काय असं दगड सुद्धा नाही टाकला त्या रस्त्यावर. अख्खा रस्ता तसाच आहे. लोक असे आपटत आपटत जातात आणि आपटत आपटत येतात. बघवत नाही हो, हाल बघवत नाही. हा तर मला त्याच्याबद्दलच तक्रार करायची होती.
कशी करू म्हणता? हे यार ते पाईपलाईनच तक्रार टाक म्हणतात.
पाईपलाईनीत नाही हो, ऑनलाईन तक्रार टाक.
ऑनलाईन ऑनलाईन होय. हा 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 येतीन करता मला तक्रार ऑनलाईन. हा तुमच्या साईट वर जातो आणि ऑनलाईन तक्रार नोंदवतो. तेवढी चौकशी करा तुम्ही फक्त. लय हाल चालले तो लोकांचे, लय हाल चालले. हा हा चालतंय चालतंय. हा
आम्ही बी गावभर सगळ्यांना सांगतो सरपंचाचा भ- भ्रष्टाचार पहिल्याच धडाक्यात छोटा हत्तीने उघडकीस आणला म्हणून गावात आल्या आल्या.
कशाला कशाला जा सांग लवकर.
चला चल करण्या.
चालतंय.
इकडे यायचे ना आपल्याला.
ए छोटा हत्ती ऐक ना, अं, माझं संडासातलं डबडं कोणतरी घेऊन गेलंय रे, दिसलं का तुला कोणाकडे माझं डबड?
अरे तुझ्या डबड्याचं काय घेऊन बसला? इकडे खालच्या आळीचा ऐंशी लाखाचा रोड अख्खा सरपंच घरी घेऊन गेलाय.
अयो म्हणजे माझं डबड सरपंच घेऊन गेलाय होय त्याच्या घरी?
तुझं डबड कशाला नेईल?
माझं डबड नाही त्यांनी नेलं.
अरे त्याला काय डबड्यांची कमी आहे का बाबा?
हा बरं, ए बरं छोटा हत्ती माझं ऐक ना राव, जर माझं डबडं कुणाकडे दिसलं ना तर मला सांगा. कसं आहे माहिती का, लय महत्वाचं आहे, कसं आडीनडीला लय कामाला येते रे ते संडा.
सांगतो सांगतो. हा
हा, ते संडासाचं डबडं लक्षात ठेव. हा
अरे सांगतो ना बाबा, जा की.
ब- बरं, ड- अं, डबड्याचं लक्षात ठेव बरं छोटा हत्ती.
हा अरे जा ना बाबा.
हा
ए बंडे बंडे इकडे इकडे.
क- क- काय रे गोळ्या?
अरे तुला काय कळलं का?
अरे मला जाऊ दे, मला काय कळलं का, पण तुम्हाला कळलं का राव माझं संडासचं डबडं कोण घेऊन गेलंय ती?
अरे यार, अरे आम्ही कशाला नेऊ तुझं डबड?
तुम्ही तर नाही नेलं दोघांनी? न- नाही तसं नाही रे, माझं कसं लकी डबडं होतं रे ती.
आम्हाला काय पडलं त्या डबड्या वाचून? लकी होत म्हणजे काय ऑटोमॅटिक होत होत का?
नाही नाही, पण त्याच्याकडे बघितल्याशिवाय होत नव्हती मला, असं आहे ना. कसं आहे रोजची सोबत होती ना, त्याच्यामुळे म्हणलं ए पण माझं डबडं कोणाकडे भेटलं ना तर मला सांगा बरं.
जा तू, जा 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 पळ पळ चल रे.
हा सांगा बरं का. अं, बरं
अरे छोटा हत्ती, अरे ते पंचायत समितीला काय तक्रार दाखल केली तू आपल्या गावातली?
काय केली ते कळेल की तुम्हाला लवकरच.
अरे पण तू तक्रार दाखल केली रस्त्याची. अरे आपल्या गावाला आहे ना वर्षभरात कोणत्याच रस्त्याचा निधी नाही आलेला. जो निधी आलता ना तो आपला तो खालचा वाड्याचा पूल आहे का, त्या पुलाचा निधी आलता आणि तो पूल तर पूर्ण तयार झालेला आहे.
हे बघा सरपंच, काय उत्तर द्यायचीत ना ती मला नका देऊ, आता तिकडे द्यायची वरती. लय मोठी चौकशी बसणार आहे, E D C B I F B I तसलं बाहेरच्या देशातनं पोलीस येणार आहेत हापचड्डीवाले.
अरे तुला जिकडे आहे ना चौकशी करायची ना तिकडे कर, कळलं का? ज्याला कर नाही त्याला डर कशाला पाहिजे ना.
बरं
हा कसल्याही चौकशीला मी स- सामोरे जायला तयार आहे. मग.
बरं जाऊ द्या जाऊ द्या, माझं ऐका तुम्ही. अं, सरपंच छोटा हत्ती लागला का माझा डबड्याचा तपास?
अरे काय तुझ्या डबड्याचं घेऊन बसला बा, हे झपळ तू इथनं.
पण तरी पण बघा ना राव, लय म्हणजे कसं लकी डबडं होतं रे माझं.
या रस्त्याची चौकशी झाली ना आपण तुझ्या डबड्याची बी चौकशी लावू.
अरे लय भारी माणूस आहे यार तू छोटा हत्ती, मला लय आवडलं राव तू खरंच.
हा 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 हा
हा तेवढी चौकशी लावून बघा डबड.
हा जा जा जा.
अरे तू जी तक्रार दाखल केली ना ती एकदम चुकीची आहे. तू तो अर्ज पाठीमागे घे.
हे बघा सरपंच, मला तसल्या धमक्या देऊ नका. आणि तुम्हाला काय सांगायचंय ना ते आता त्या अधिकाऱ्यांना सांगा, माझ्या हातापाया पडत बसू नका.
अरे मी त्या अधिकाऱ्यांनाच नाही कोणत्याही चौकशीला सामोरे जायला तयार आहे, पण मला काय तुला सांगायचे माहिती आहे का, तू जो तक्रारी अर्ज दाखल केलाय ना तो चुकीचा आहे.
ते माझं मी बघून घेतो, तुम्ही जावा. चला.
अरे ऐक,
अहो, जावा सरपंच, बघून घेईन मी.
अरे ऐक ऐक तर छोटा ते ऐक.
अहो, खंबीर आहे मी, तुम्ही कशाला सांगता मला.
बरं ठीक आहे चल, तू तुझ्या याच्यावर ठाम आहे ना, ठाम आहे ना तुझ्या तक्रारीवर?
हा थांबे, तयार राहा तुम्ही आता.
चालतंय चल, मी पण बघून घेतो. अरे कवा पण, अरे तुलाच कळेन, अरे तुलाच कळेन.
सोपं नाही, लांबून चौकशी आहे.
आईला इतकी मोठी गोष्ट अशीच चोरीला जाते म्हणजे बघ ना.
माझं डबड ना.
अरे तुझा डबडं नाही रस्ता.
हा.
पण मी काय म्हणते, सरपंचाकडे बघून असं वाटतं का की ते असं करू शकते?
अयो म्हणजे माझं डबड सरपंच घेऊन गेलाय होय.
अरे तुझं डबडं नाही बाबा, रस्ता.
आ.
पण तू काळजी करू नको बंड्या, नक्की सापडणार.
रस्ता ना.
अरे तुझं डबड, तू ना माझ्या माग माग येऊ नको, सकाळपासून लय डोकं खाल्लेस, पार वैताग आणलास.
अगं म्हणजे माझं डबड, अगं हुडकू लागती माझं डबड मध्ये.
ए गोळ्या, अरे हे काय आहे?
काय काय मला काय माहित काय.
अरे पंचायत समितीने माझ्या घरी पत्र पाठवलंय.
हा मग पाठवलं असेल, जा जेवायला आमंत्रण दिलं असेल तुला, जेवून ये.
अरे जेवायला आमंत्रण नाही, त्यांनी मला खडसावून सांगितलंय.
मग काय जेवायला ये म्हणून? अरे सांग ना मग काय झाले ते.
ते म्हणले गेली दोन वर्ष तुमच्या गावात रस्त्याला निधी पडलेलाच नाहीये. आणि तो जो ऐंशी लाखाचा निधी आलता का तो त्या वाड्यावरला पूल आहे का त्याच्यासाठी निधी आला होता.
हा हा हो
अरे पंचायत समितीने मला वीस हजार रुपये दंड ठोकलाय, सरकारी कामात अडथळा आणला आणि चुकीची तक्रार दाखल केल्याबद्दल.
हो होय.
अरे काय गोळ्या, मला नीट तरी सांगायचं तू.
अरे अरे मग तू आधी चौकशी करायची तुझ्या पातळीवर. तुला म्हणलं चौकशी कर आधी, तू डायरेक्ट वरपर्यंत तक्रार दिली पार ईडी सीबीआय आमकन धमकन फलानन बिस्तानन. मला आता हाय याची वरपर्यंत ओळख घेईन हे सांभाळून. आम्हाला काय माहित असं होईल म्हणून. ए, चल आम्ही जातो. चल रे करणे,
अरे पण मला वीस हजाराला पडली ना तक्रार.
बघून घे तिकडे.
आईला वीस हजार
ए छोटा ते माझं डबड रे.
डबड पाहिजे तुला.
हा सापडलंय का? हा डबड छोटा ते सोड की.
डबड पाहिजे, दे तुला वीस हजाराचा डबडा दे.
अय पहिला मी तुझ्या कामाला होतो, आता तू माझ्या कामाला आहे, लक्षात ठेव. हा पुढे पुढे करायचं नाही, माझं ऐकायचं सगळं, स्वतःच्या मनाने चालायचं नाही, नाही तर अशी वेळ येते.
हा दादा.
हा चल फॉलो मी.
दादा मला लय भूक लागली, मला खाय जेवायचं होतं.
ते संध्याकाळी तिथं पंगत बांधणार आहे, त्या पंक्तीला जाऊन जेव. चल.
दादा पण मला आत्ता भूक लागली ना.
आता भूक लागली ती डिअर कमी करायची मला. चल, खाऊन खाऊन लोजा झालाय.
क- करण दादा तुम्ही माझ्या कामाला होते, मी तुम्हाला सकाळ दुपार संध्याकाळ मी टायमाच्या टायमाला जेवायला चारित होतो राव. मला जेवाय द्या राव, मला लय भूक लागली हो.
मग तू सकाळ संध्याकाळ चालत होता ना, आता मग दुपारी. आता मी कसं काय चारू? संध्याकाळी तुला तिथे पंक्तीत चारतोय. चल, फॉलो मी.
दादा मा हा दादा.
अर त्याच्या आईला राव काय येळ आली राव सरपंच तुमच्यावर ही.
बघणार राव भांड्या, गावातल्या लोकांना मदत करता करता फार मी भिकारी झालो राव. करण्या माझ्या का कामाला होता, माझ्या कामाचे पैसे साठून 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 आज तो मालक झाला आणि त्याने मला कामाला ठेवले. भांड्या मला या परिस्थितीतून बाहेर काढ ना भांड्या. हा लका म- मी सरपंच होतो तेव्हा तुला किती मदत केली रे भांड्या.
काय मदत केली मला तुम्ही? हा?
अरे तो लग्न लावून दिलं, तो घरकुल मंजूर करून दिलं.
आहाहाहा. त्या लग्नाचं तर अजिबात नाव काढू नका माझ्या पुढं. हा तसली बायको करून दिली मला, नांदली का चार दिवस तरी? हा आणि घरकुलाचं काय म्हणता हो तुम्ही? घरकुल बांधून दिलं, घरकुल बांधून दिलं, हा असलं घरकुल बांधून दिलं, पाऊस पडला तर पता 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 कळत आहे. होय
अरे जे झालं असेल ते झालं असेल.
हा?
ऐक पाय लय बेकार वेळ आली रे बंडू.
आहा अशी येळ यायलाच पाहिजे होती. लय शेपारले होते. तुमचा सगळा गावात मनमानी कारभार चालू होता. मी म्हणीन तीच होईल, मी म्हणीन तीच करीन. हा बिचाऱ्या करण्या तुमच्याकडे कामाला होता, करण्याला तुम्ही किती त्याचा पिटा पाडलाय तुम्ही काम करून. करण दादा बघा आता, हा जशाला तसं असतंय.
हा.
हा
ऐक ना बंडू, बंडू दादा ऐक ना, कर ना काहीतरी माझ्यासाठी.
काही नाही, हितच करायचं आणि हितच फेडायचंय. काही नाही, आता ती जी आलंय ना नशिबात ती फेडा.
हा.
करण बघ जरा, हा पिसूनच घे, तुला लय पिसून घेतले नेनी.
हा. आता पिसूनच घेतो. हा. लय पिसलाय.
हा
फॉलो मी. चल लवकर, रानात पांढरा जायचे.
मग कर ना काहीतरी मग.
काय नाही बाबा माझ्याकडं, तसंच असतंय.
बंड बंडू दादा.
पैसा होता तेव्हा पैसा उधळला ना, आता
फॉलो मी.
हा?
पाटा पाटा चल, ते का नको टाइमपास करू. पांढरायचे कांद्याला परत.
वायरमॅन साहेब नक्की मदत करते मला.
कशाला लाईटी लागते त्यांना दिवसा काय? हा?
वायरमॅन साहेब नमस्ते.
ए, अरे नमस्ते बिमस्ते.
ऐका ना वायरमॅन साहेब, अहो माया म्हणा लय बेकार दिवस आले हो, मला या परिस्थितीतून बाहेर काढा ना हो, काहीतरी मदत करा ना.
हा. नाही नाही, तुम्हाला बेकार दिवस येणंच गरजेचंच होतं. जे पेरतं ना तेच उगवतं. हा बेकार दिवस काय झालं?
काय झालं आता?
काय नीट केलंय माझं तुम्ही इकडे?
अहो वायरमॅन साहेब तुम्हाला वरच्या साहेबांकडे शिफारस करून त्या चौगुले साहेबांची बदली केली आणि तुम्हाला या गावात आणलंय राव मी तरी.
कशाला नाही, कशाला ते चौगुल्यांची बदली करायची? हा मी तिकडेच होतो कामाला, ते बरं होतं ना. कमीत कमी दोन महिन्यांनी तरी पगार यायचा मला. हे आहे का वर्षभर पगार मला? हा रुपया नाही खिशात रुपया.
अहो आता ते पगार वरून येतात राव, आता त्याच्यात माया काय आहे का सांगा बरं तुम्ही. ऐका दिवस बदलत्यात राव वायरमॅन साहेब, थोडी काहीतरी मदत करा, मी तुमच्या पाया पडतो राव.
अ, बाय बिया नका पडू, दिवस तुमचे बदलत नाही तेच बरं आहे. रुपयाला का माझ्या खिशात नाही, कशाला मराय गावात आणले मला भीक? तुमच्या बरोबर मला भीक मागायची वेळ येते. हो ह्याला घेऊन जाता का जर का लय मारीन ह्याला मी, लय वाईटक देते मला हे. हा हा मारा ना मी याला.
तुम्हाला मारायचेच का? मारा, मी बघतो. थांबा, व्हिडिओ काढतो मग मारा.
काय अ व्हिडिओ शूटिंग नका काढू, व्हायरल झाली तर माझ्या जॉब जाईल. हाय तो तुम्ही ह्याला घेऊन जा.
हा का? अय भंगरी केली कोण तुम्ही मदत केली?
नाही केली.
उपकार केला मी तुझ्या कामाला ठेवले म्हणून.
हा,
मग उपकार केला काय करावं लागतं?
thank you म्हणावं लागतं.
मग thank you म्हण मला.
Thank you दादा.
हा चल फॉलो मी. अय गोळू दादा इकडे ये. हे बघ सरपंचाला कामाला ठेवलाय. दिवस बदलले का नाही आपले?
आयला करणे सरपंचाला कामाला ठेवलाय, भारी केलं बर का.
मग कुणी नाही दिलं यश आणलंय ओढून, साऱ्या संकटाशी असं लढून, नाद नाही करायचा आपला कुणी.
वा वा खरंच करण्या नाद केलाच नाही पाहिजे तुझा कोणी.
हा
वा करण्या, आज मला तुझा अभिमान वाटतो.
हा
आज ह्या गोष्टीवर आहे ना जल्लोष झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे गोळू दादा.
हा.
ए अरे काय चाललंय हे?
काय चाललं म्हणजे सरपंचाला गडी म्हणून कामाला ठेवलाय माझ्याकडे,
अरे बरं झालं तू आली.
तू?
त्याचा जल्लोष चालला आमचा साजरा करायचा.
अरे वा, एक नंबर काम केलंय बघा, चालू द्या.
अरे कायच एक नंबर काम या, मला याच्यातून बाहेर काढ ना तू, काहीतरी मदत कर की मला.
ए ह्या माणसाला नाही बोलायचं आपल्याला, चालू द्या चालू द्या तुमचं, येते मी.
ए, मी तुला किती मदत केली ए मांदा.
नाच नाच तू नाच, अरे नाच जोरात नाच. अरे कंबर आलो कंबर, दिदी आलो का आलो कंबर आलो कंबर. अरे अजून जोरात, हॅलो हॅलो, अरे अजून जोरात हॅलो, अरे कंबर हॅलो कंबर, हॅलो हॅलो
ए करण्या, ए करण्या, अरे काय हलव, कसला हलव?
कंबर हॅलो सरपंच कंबर हॅलो.
ए कंबर हलववाल्या, अरे लका दुपारचा झोपतो हा, तुला रानात पाणी धरायला सांगितलं होतं ना, काय झोपा काढतो का? झोपा काढायला तुला इथं ठेवलं होय रे?
अयो स्वप्न होत वाटतंय ना.
म्हणजे स्वप्न बघत होता का दिवसा? हा पळ रानात काम धर, काम कर पळ.
अहो सरपंच ते जो स्वप्न खरं झालं ना माझा दिवस बदलत्यात.
अरे तू आहे ना स्वप्न खरं होईल, तुझा पहिला रानात पळ.
हा का?
हा निघ पळ, झोपातून स्वप्न बघतोय.
चालतंय सरपंच.
काय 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 बघितलं बघितलं.
बघितले वय?
हा.
कोणाला सांग नको बघितलं तरी. हा
तुला जर असं वाटत असेल मी कोणाला सांगू नये तर त्यातले अर्धे तुला मला द्यावं लागतील.
आणि त्यातून तुला अर्धे पैसे ना, फक्त कुणाला सांगू नको, देतो हा.
हा दे ना मग. अजिबात नाही सांगत. तू अर्धे दिल्यावर मी कशाला सांगतो तेव्हा.
ही गप धर, ही धर
ए ए
धर, हा, कुणाला सांगू नको आता.
हा.
येऊ का मी?
काय बंडू नाना, काय आहे? आजकाल लयच नशीब फळफळत तुमचं.
काय झालं नाना?
काय झालंय मला सगळं माहितीये.
हा काय माहिती तुम्हाला?
आजकाल नुसता तुमच्या नशिबात पाय पैशाचाच पाऊस दिसतोय.
कुठे पैशाचा पाऊस पडलाय?
आय मला नको सांगू का लाव फोन?
पण कोणाला काय पैशाचा पाऊस?
मंदीला फोन लावू का?
आणि तो म्हणजे तुम्हाला कळलं माहिती?
आ!
आईला बरं, माझी गोष्टच झाकून राहत नाही.
<laughs> काय करता मग?
बरं जाऊ दे, बरं येऊ का मग?
आहा, अर्धे मला द्या.
हा नाही नाही अर्धे नाही नाना, अर्धे नाही.
नाही ना,
बरं नाना थांबा थांबा, नका फोन लावू, फक्त कुणाला सांगू नका.
मी कशाला सांगू?
पण नाना थोडं बघा ना, काही वाटलं
माझ अजिबात बोलायचं नाही. काढा लवकर. आ, आ, आ.
धरा. हा फक्त कुणाला सांगू नका,
एक दोन.
सांगू नका. हा
<laughs> जाओ.
ए भांड्या, भांड्या थांब, भांड्या थांब.
कार करण्या का माग लागला माझ्या?
का माग लागला?
हा
मला सगळं माहितीये.
काय माहितीये?
काय माहिती म्हणजे?
हा
निमाईसा काढ.
कसला नाही माहिसा?
कसला निमाईसा?
हा अरे देतो तुला नि माहिसा.
लावू का मंदिरा फोन?
आईला पण माझ्या खबरा गावात कोण पसरीत आहे ना तेच मला माहिती नाही. फक्त एकदा तो भेदी कोण आहे ते कळू दे मला, मग बघतो मी त्याच्याकडे. हा तुला निम पाहिजे का?
हा दे चाल.
थांब धरी निम. हा हा तेवढेच आहेत निम.
एवढंच? बर चालतंय.
अरे कोणाला सांगू नको, तेरी बी चोप.
नाही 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 नाही, अजिबात नाही. मेरे भी चुप, किसी को बताना नहीं.
हा बँगो. आयला
हा म्हणजे बोल ना.
मंदीला फोन केलास का? ठेव खाली, खाली ठेव. हा खाली ठेव. अरे काय मंदीला कशाला फोन केलास?
दे अर्धे.
म्हणजे तुला बी कळलं काय?
विषय आहे का?
आयला वर हो बघू. आयला सापडलेले पैसे संपले. थांब माझ्या खिशात आहेत का ते बघतो. हा एक मिनिट. हा आहेत आहेत धरी.
आहे ना?
हा कुणाला सांगू नको.
नाही, अजिबात नाही.
हा जा आता, चल जा पळ जा.
हाणतो कशाला मग?
हा जा तू जा, कुणाला सांगू नको. हा अरे तू जा बाबा, सांगू नको फक्त.
लावू का फोन? हा. नाही नाही.
नाही त्याच्या आईला सापडलेले पैसे संपले, तुषारला माझ्या खिशातले दिले, मग पैसे सापडून माझा फायदा काय झाला? अरे माझा फायदा काहीच नाही झाला, उलट माझ्या पदरचेच गेले तुषारला. नाही नाही नाही, ह्याचा काहीतरी सोक्षमोक्ष केलाच पाहिजे इकडे.
ए चला, फुकटात पैसे भेटले ना सगळ्यांना. आणि आता माझे ना ठरल्याप्रमाणे दहा दहा टक्के माझे काढा. चला द्या लवकर द्या.
धर.
करण्या दे चल नाना द्या, सुट्टी नाही तुम्हाला बी. हा, बघा कसा सगळ्यांचा फायदा झाला का नाही.
आहेत का बघ?
त्यामुळे ना तुम्हाला सांगत असतो माझ्यासोबत राहावं रे तुम्ही, अं, सगळ्यांचा फायदा होणार.
लवकर ये म्हणते, हक म्हणते, हे इथं बसले.
हा,
बघ तुझे पैसे आहे ना माझ्याकडून या सगळ्यांनी घेतलेत.
गप गुमान सगळ्यांनी बंडाकडून जे पैसे घेतले ना ते आत्ताच्या आत्ता माझ्या हातावर ठेवायचे, नाही तर मग दाखवते मी माझा इंगा काय ते.
सगळे का पैसे दिले?
ए अरे दुसऱ्या ते तिचेच पैसे बंड्याला सापडले होते.
चला चला पैसे काढा,
हा का?
हा.
द्या पैसे द्या.
पैसे द्या.
हा आले का ग तुझे पैसे? का कमी आहेत?
कमी आहेत.
ए पैसे द्या
कोणी ढापलेत?
करण्या, पैसे दे.
बोला ना, पैसे द्या ना.
ए अरे करण्या दे लवकर.
आता मी देतो तुमच्याकडं.
देतो का कसं?
अरे तू राहिलेले पैसे दे चल.
राहिले पण द्यायचे का?
मग.
आणि इकडं
आले ना तुझे?
हा
हा, माझ्या पदरचे गेलेले.
तुझ्या पदरचे गेले ना ते कोणी घेतले होते?
हा हे दुसऱ्याला दिले ते म्या.
या तुषराकून घ्यायचे ते पैसे. काय
दुसऱ्या माझ्या पदरचे गेलेले मी तुझ्याकडून घेणार आहे. हा
दिले ना आता, काय संबंध?
मला सांगू नको ती मंदीचे आले, तुझे आले ना सगळे?
माझे आले सगळे.
माझ्या पदरचे तुझ्याकडे येतात, मी तुझ्याकडून घेणार. चल तू आता.
ए बांड्या.
मला सांगू नको ती. हा.